नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चांगभलं च्या गजरात जोतिबाचा तिसरा खेटा संपन्न. यमाईच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं अशी साद घालत गुलाल खोबऱ्याची उधळण करत दख्खनचा राजा जोतिबाचा तिसरा खेटा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. रविवार असल्याने गर्दीने उच्चांक गाठला होता. भल्या पहाटेपासूनच पंचक्रोशीतील भाविकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. चारचाकी, दुचाकी वाहनांवरूनही तसेच ST महामंडळाचा लाभ घेत ज्योतिबा डोंगरावर पोहोचत होते. तर नियमित भाविकांनी कुशिरे तसेच गायमुखाजवळ आपली वाहने लावून चालत जाणं पसंत केलं. मार्गावर विविध संस्था संघटनांच्या वतीनं पोहे, शिरा, उपमा, दूध, चहा, राजगिरा लाडू यांचे आधीपासून प्रसादाचं वितरण केलं जात होतं. ज्योतिबा येथील नजीकच्या गावातील भाविकांनी प्रचंड गर्दी आणि परगावावरून येणाऱ्या भाविकांनी ज्योतिबा शिखराचे दर्शन घेणं पसंत केलं. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि कोडोली पोलीस यांच्या वतीनं मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अहो, ते एकट्याच आले, एकट्याच आले, आम्ही पाच जण आहे.